नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचे सहर्ष स्वागत आहे. हल्लीच मी अलिबागचे व्हिडिओ टाकले होते शॉर्टमध्ये आणि आज टाकतोय तो लाँग व्हिडिओ. तर आम्ही निघालो अलिबागसाठी आणि मुंबईवरून निघालो आहे ते भाऊच्या धक्क्यावर आणि जाणार आहे ते देवीदास थले आणि सिद्धेश पारंगे यांच्या घरी. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, कसं काय आम्ही जातो आणि कशा प्रकारे एन्जॉय करतो ते. तर आपण भाऊच्या धक्क्यावर आम्ही पोचलो आहे, बघू शकता भाऊचा धक्का. इथून आम्ही बाईक आमच्या बोटमध्ये टाकणार आहे. प्रत्येकी तिकीट आहे शंभर रुपये आणि बाईकची दोनशे, असे पर पर्सन तीनशे रुपये आम्ही देणार आहोत. बाईकचे दोनशे आणि सिंगल माणसं शंभर रुपये. रेवसवरनं आम्ही जाणार आहोत. भाऊचा धक्का ते रेवस, रेवसवरनं पुढे आम्ही अलिबागमध्ये जाणार आहे ते माजने या गावी मित्रांच्या घरी. आपली तिकीट ही विंडोला काढायला लागते भाऊच्या धक्क्यावर आणि बाईकचे पैसे आतमध्ये बाईक टाकताना तेथील बाईक चढवणारे लोक घेतात. आणि आम्ही बाईक टाकतोय ते आता बोटमध्ये आणि आम्ही आता चाललोय ते बोटीमध्ये बसायला. बोटीमध्ये आम्ही बसलो आहे आणि बोट आता चालू होते आहे, बघू शकता आपण. सर्व मित्र आम्ही बारा जण आहे आणि आता बोट चालू झाली आहे रेवसला जाण्यासाठी. बघू शकता समुद्रातील दृश्य, सुंदर असे पक्षी, मनमोहक असं दृश्य. बोटीमधील काही पीक काढले आहे मित्रांनी आणि आता संध्याकाळ होऊन गेले आहे, सूर्यास्त झालेला आहे आणि आम्ही आता पोचलो आहे ते रेवस ठिकाणी. तर रेवसवरून आम्ही पुढचा प्रवास करणार आहोत अलिबागसाठी माजने या गावी. आता आम्ही निघालो आहे ते रेवसवरनं माजने या गावी आणि गेल्या गेल्या पहिले आम्ही जेवणार आहे ते सिद्धेश पारंगे यांच्या घरी. सिद्धेश पारंगे यांनी सुंदर अशी व्यवस्था आमची जेवणाची केलेली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. मस्त चिकन वडे. रात्री झोपून उठल्यावर सुंदर अशी सकाळ आमची सिद्धेश पारंगे यांच्या घरी, त्यांच्या संगीतमय घरात दोन मित्र आम्ही त्यांच्या संगीत वाद्याने भजन करताना आणि सिद्धेश पारंगे यांची मागून सुंदर अशी मधुर अशी साथ टोनमध्ये.
संगीत झाल्यानंतर आम्ही निघालो आहे ते माजणे गावातील माजण्याच्या दर्शनाला. आणि हेच ते सिद्धेश पारंगे यांचं घर माऊली करून दिसतंय ते. तिथेच आम्ही होतो आणि तिथून आता आम्ही निघालो आहे माजणे गावातील माजण्याच्या दर्शनाला मंदिरामध्ये. आणि पोचलो आहे ते मंदिर एरियात. आणि बघा मंदिर कशा प्रकारे आहे ते, माजणे गावातली माजण्याचं मंदिर. आणि इथून आम्ही पुन्हा निघणार आहे ते सिद्धेश पारंगे यांच्या घरी सकाळच्या नाश्त्यासाठी. आणि तिथून मग पुढचा प्रवास आमचा असणार आहे अलिबागमध्ये काशीद बीच आणि मुरुड जंजिरा किल्ला. मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही निघालो आहे पुन्हा सिद्धेश पारंगे यांच्या घरी. आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये सुका जवला, भाकरी, सुंदर असे.
जेवण तिकडे नेलं पाहिजे होतं. जेवण आहे ना तिकडे नेऊन ठेवलं पाहिजे.
नाश्ता झाल्यानंतर सिद्धेश पारंगे यांच्या घरी समोर केले फोटोशूट. हे सिद्धेश पारंगे यांचं घर सुंदर असं. आणि येथून आता आम्ही निघालो आहे ते मुरुड जंजिरा. मुरुड जंजिरा या किल्ल्याची एक कहाणी आहे. तिथे सिद्धीचं राज्य होतं आणि तिथे आपला भगवा ध्वज आतापर्यंत फडकवू दिला जात नाही. पण आम्ही फक्त तिथून जाऊन घोषणा देणार आहे, किल्ल्याच्या आत जाणार नाही आहे. तर तिथून आम्ही पुन्हा काशीद बीचला निघणार आहे घोषणा देऊन.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. टेक्नॉलॉजी.
मुरुड जंजिरावरून आम्ही रिटर्न निघालो आहे ते आता काशीद बीचसाठी. काशीद बीचला आम्ही जाणार आहोत आणि पोचलो आहे ते आम्ही आता काशीद बीचला. बघू शकता काशीद बीच.
हे सगळं फिरून झाल्यानंतर आमचा रात्रीचा बेत पोपटी, बिर्याणी आणि कौल फ्राय. आणि आता हे चालू झालं आहे सगळं रात्रीची मजा, कौल फ्राय, बिर्याणी आणि पोपटी आम्हीच बनवतो आहे मित्र मित्र सर्व. सिद्धेशला एक रात्र आराम म्हणून आम्ही मित्र मित्र सर्व बनवतो आहे. ते आमचे पोपटी मास्टर अलिबागमधले माजणे गावातील देवीदास थळे यांच्या घरी यांनी आमच्या झोपण्याची सोय केली होती हे पोपटी बनवताना. आणि मी बनवतोय ते कौल फ्राय आणि बिर्याणी. तर व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, आणि आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, कमेंट अवश्य करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ पाहायला भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. सर्व मजा करून आम्ही निघालो आहे ते पुन्हा परतीच्या प्रवासाला रेवस ते मुंबई भाऊच्या धक्क्याकडे. पोचलो आहे ते पुन्हा रेवस या ठिकाणी. पुन्हा तीच प्रोसिजर, बोटीमध्ये बाईक चढवणे, बोटीत बसणे आणि पुन्हा भाऊच्या धक्क्यावर उतरणे. तिकडून पण सेम रेट आहे, शंभर रुपये तिकीट आणि दोनशे रुपये बाईकचे. तर आता आम्ही पोचलो आहे भाऊच्या धक्क्यावर. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.